नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही पुस्तकांचे नावं सांगणार आहे मित्रांनो, जे तुमच्या गार्डनिंगमध्ये तुम्हाला फार मदत करेल. सगळ्यात पहिली मित्रांनो जी आपली पुस्तक आहे ती आहे घरात घरातील बाग. ही पुस्तक जी आहे फार छान आहे, तर ही पण पुस्तक तुम्ही वाचू शकता. आणि मित्रांनो दु दुसरी पुस्तक जी आहे आपली ती सुंदर आपली फुलबाग. ही पण याची पण रायटर दोन्ही सेमच आहे मित्रांनो. ही पण फार छान पुस्तक आहे. जी तिसरी पुस्तक आहे मित्रांनो ती एन्चॅन्टिंग फ्रेग्नंट गार्डन्स आहे. ही पण फार छान पुस्तक आहे. ही पण सगळी मराठीमध्येच आहे. मग चौथी पुस्तक मित्रांनो आपले वृक्ष. ही पुस्तक आहे, ही झाडांवर बेस्ड पुस्तक आहे, म्हणजे झाडांचे रिलेटेड सगळी ही पुस्तकं आहे. म्हणजे जे मोठे मोठे आपण ट्रीज वगैरे उगवतो त्याच्यावर ही पुस्तकं आहे, तर ही पण आपण वाचू शकता. हे मित्रांनो आता सांगितले हे मराठीतले काही पुस्तक आहे, पण समजा मित्रांनो तुम्हाला इंग्लिश वगैरे पण वाचता वगैरे येते, तुम्हाला इंग्लिश भाषा पण येते, तर तुम्ही जे इंग्लिशवाले मी पुढे पुस्तकं सांगणार आहे ती तुम्ही वाचू शकता. फार छा चांगले पुस्तक आहे. आणि मित्रांनो हे ऑनलाईन पण इझिली अवेलेबल होऊन जातात. गुगल वगैरेवर तुम्ही या जाऊन पुस्तकांचं नाव सर्च करून द्याल तर तुम्हाला ही पुस्तक इझिली गुगलवर पी डी एफ फॉर्मॅटमध्ये मिळून जाईल आणि त्या पी डी एफला तुम्ही आपल्या मोबाईल किंवा तुम्ही लॅपटॉप कम्प्युटरमध्येही वाचू शकता. आता आपले इंग्लिशमधले जे पुस्तक आहे ते सगळ्यात पहिले नंबरवर आहे मित्रांनो बेसिक ऑर्गॅनिक गार्डनिंग. हे मित्रांनो जी पुस्तक आहे बि बिगनर्ससाठी आहे की बिया वगैरे कसे लावायचे असतात, पेस्ट कंट्रोल वगैरे कसं कडाय करायचं असते, झाडांवर जे किडे लागतात त्याच्यासाठी. दुसरी पुस्तक आहे मित्रांनो the flowers gardeners Bible. ही जी पुस्तक आहे मित्रांनो ही फ्लावरिंग प्लांट्सवर आहे, म्हणजे फुलांच्या झाडांसंबंधित हे पुस्तक आहे. फुलांच्या झाडाचं काळजी वगैरे सगळं कशी वगैरे घ्यायची असते त्याच्यावर ही पुस्तक आहे मित्रांनो. तिसरं आहे मित्रांनो की जसं आपण पाहता की बाल्कनीमध्ये खूप लोकं राहतात ज्यांना स्पेस वगैरे नसते, तर त्यांच्यासाठी ही तिसरी पुस्तक आहे व्हर्टिकल गार्डनिंग. मित्रांनो व्हर्टिकल नावा गार्डनिंग नावाची ही पुस्तक आहे मित्रांनो. याच्यात व्हर्टिकल गार्डनिंग जशी केल्या जाते तर त्याच्यात माती वगैरे कशी घ्यायची आणि पूर्ण प्लांटेशन कसं करायचं झाडाचं, चांगलं व्हर्टिकल गार्डन कसं बनवायचं आपल्या बाल्कनीज वगैरेमध्ये किंवा एक छोट्याशा एरियामध्ये व्हर्टिकल गार्डनिंग कसं करायचं त्याच्यावर बेस्ड ही पुस्तक आहे. चौथ्या नंबरवर मित्रांनो आहे root shoots and buckets and boots नावाची पुस्तक. ही मित्रांनो लहान पोरांसाठी पुस्तक आहे. जे पण लहान पोरं आहे त्यां त्यांना आपण हे वाचायला देऊ शकता पुस्तक. ही फार छान लहान पोरांसाठी पुस्तक आहे. आणि पाचव्या नंबरवर आहे मित्रांनो लाईफ इन गार्डन. ही पण छान पुस्तक निघाली आहे. ही आत्ताच मित्रांनो दोन हजार चोवीसमध्ये आलेली पुस्तक आहे. मग याच्यातले पुढचे दोन हजार पंचवीसचे पण आलेले पुस्तकं आहे मित्रांनो. हे फार नवीन चांगले आलेले पुस्तक आहे. फूड फॉरवर्ड गार्डन, याच्यात मित्रांनो ऑर्गॅनिक व्हेजिटेबल गार्डनिंग कसे करायचं ते सांगितलं गेलं आहे. मग complete guide to grow and culti growing and cultivation ही पण पुस्तक मित्रांनो झाड कसं उगवायचं त्याच्यावर लिहिली गेली आहे. मग the first time Gardeners म्हण ही जी पुस्तकं आहे मित्रांनो, the first time gardeners he maximum harvest म्हणजे झाडापासून आपण जास्तीत जास्त हार्वेस्ट कशी घेऊ शकतो त्याच्यावर ही पुस्तक आहे मित्रांनो. तर हे काही पुस्तकं होते मित्रांनो, जे आपण गार्डनिंगमध्ये आपली फार मदत करेल. मित्रांनो, मी समजू शकतो की पुस्तक वा वाचणं फार कठीणकडे वेळही नसतो, तर मी जे आहे सगळी इन्फॉर्मेशन आपल्या चॅनलवर टाकत राहतो, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये तुम्हाला सगळं माहिती या झा झाडासंबंधित सगळी माहिती या चॅनलवर मिळत राहते, तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. एवढे पुस्तकं वाचणं शक्य नसते, तर मी व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये तर मित्रांनो खूप चांगला कॉन्टेंट बनवतो, तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पाहत चला. तुम्ही गार्डनिंगमध्ये एकदम प्रो होऊन जाल मित्रांनो. गार्डनिंग तुम्हाला फार चांग चांगल्याने येऊन जाईल. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता. झाडासंबंधित काही तुम्हाला विचारायचं आहे त्या ग्रुपवर विचारू शकता. त्याची लिंक मी कमेंट बॉक्स अजून डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन करू शकता. अजून मित्रांनो, अजून व्हिडिओ पाहण्यासाठी स्क्रीनवर आलेल्या व्हिडिओजला क्लिक करू शकता. धन्यवाद.